अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अंगणवाडी सेविका सुधा डांगे यांचे कार्य भावी पिढीसाठी प्रेरणादायी. श्रीकांत नेवगे. अंगणवाडी सेविका पुरत्या मर्यादित न राहता गावामध्ये दारूबंदी, रात्रीच्या शाळाच्या माध्यमातून महिलांना सज्ञान करणं, बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण, विना मोबदला खाजगी शिकवणी, कोरोना काळात जीवाची पर्वा न करता रुग्णांची सेवा करणं यासारखे सामाजिक कार्य त्यांच्या तरुण पिढीला व खास करून महिलांसाठी प्रेरणादायी ठरले, असे गौरवोद्गार सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत नेवगे यांनी काढले. ते अंगणवाडी सेविका सुधा विष्णू डांगे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात बोलत होते. त्या 24 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्ती झाल्यानंतर निमित्ताने ग्रामस्थ त्यांच्या माध्यमातून सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच लक्ष्मी घोळसे होत्या. शिरोली सरपंच पांडुरंग देवलकर, अतिश पाडले, रामचंद्र रेबळे, तानाजी बोकडे, उदय भिंगुडे, राजाराम पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी उपसरपंच राजाराम पाटील, माजी सरपंच रेखा देवळे, लता घोळसे, समीक्षा इंगवले, सुनीता पाटील, राजाराम पाडले, रामभाऊ पाटील, मारुती कुडाळकर, ज्योतिबा गोते, तानाजी कोडुसकर, विष्णू पाटील, प्रशांत सावंत, मोहन पवार, संदीप साबळे, नामदेव नार्वेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2 महिने कडक उन्हाळ्याने त्रस्त झालेल्या सामान्य नागरिकांना या अवकाळी मुसळधार पावसाने दिलासा मिळाला आहे. नृसिंहवाडीसह गणेशवाडी परिसरात मुसळधार पावसाने झोडपून काढलं. कृष्णा पंचगंगा पाणी पातळीत 3 फुटापर्यंत वाढ झाली आहे. मागील 4-5 दिवसापासून शिरोळ तालुक्यासह सीमावर्ती परिसरात वादळी पावसाने झोडपून काढलं आहे. यामुळे सीमा भागातील नदीनाले पाण्याने भरून वाहत आहेत. अति पावसामुळे पिकामध्ये पाणी उभं राहिलं. या वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने परिसरात केळी बागांचं मोठं नुकसान झालं. मे महिन्यात प्रथमच कृष्णा नदीवरील राजाराम बंधारा पाण्याखाली गेला आहे. दरम्यान औरवाड गौरवाड या भागात ऊस उत्पादक कोथिंबीर, मेथी या भाजीपाला पिकाचं उत्पन्न घेत असताना अवकाळी पावसानं नुकसान केलं. मुसळधार पावसाने शेतीची मशागती कामे खोळंबली आहेत. जमिनी दलदलल्यामुळे ओल्या चाऱ्यांची टंचाई झाली. कडबाकुट्टीचे दर अचानक वाढले आहेत. दरम्यान येथील पंचगंगा नदीच्या पात्रात वाढ झाली असून यामधील असणाऱ्या जलपर्णीने पंचगंगा नदीपात्र व्यापून टाकलं असून जलपर्णी नदी कृष्णा वाहत असून येथे येणाऱ्या भाविकांना नदीमध्ये स्नान करणं अवघड झालं आहे. वडवणी तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पोलीस स्टेशनला निवेदन. आमदार बाबूराव कदमाकर यांच्यावर गुन्हा दाखल. नांदेड जिल्ह्यातील पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी बातमी का छापली म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यावर नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन वडवणी पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं आहे.
नांदेड जिल्ह्यातील पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी बातमी का छापली म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यावर नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा, याबाबतचे निवेदन SM Deshmukh यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात पोलीस स्टेशनमध्ये निवेदने दिली जात आहेत. वरील विषयास विनंती की संजय सूर्यवंशी, दैनिक देशोन्नती तालुका प्रतिनिधी तथा मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष, दिनांक 22 मे 2025 रोजी निवधा तळणी सर्कलमधील 25 गावे 25 तासापासून अंधारात या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केलं. वास्तविक पाहता या बातमीत आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या नावाने उल्लेखही नाही, तरी सुद्धा कोणाच्या तरी चुकीच्या व्यक्तीच्या गैरसमज करून देण्याच्या प्रकरणातून 22 मे 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता 9822210003 या नंबरवरून 7 वेळा तर रात्री 8:45 वाजता 9420415921 या नंबरवरून भडव्या, हरामखोर अशा चुकीच्या भाषेत का छापतोस असं म्हणत संजय तुला संपवून टाकेन असा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारास जीवे मारण्याची धमकी देऊन संपवण्याची भाषा करणाऱ्या आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी वडवणी पोलीस स्टेशनमधील दिलेल्या निवेदनाद्वारे डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, वडवणी तालुका मराठी पत्रकार परिषदेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पोटभरे, तालुका अध्यक्ष सतीश सोनवणे, सचिव महेश सदरे, डिजिटल मीडिया परिषदेचे तालुका अध्यक्ष ओमप्रकाश साबळे, उपाध्यक्ष धम्मपाल डावरे, कोषाध्यक्ष वाजेद पठाण, पत्रकार गीतांजली लवाळे, पत्रकार संजय राऊत, पत्रकार अतुल जाधव, पत्रकार संभाजी लांडे, पत्रकार हरी पवार सह आदींनी केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.